क्रूरतेने म्हशींना डांबून वाहतूक करणाऱ्या एका वाहनाला पकडत नागरिकांनी शिऊर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणात शिऊर पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात अजय आसाराम साळुंके यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 3 एप्रिल रोजी सकाळी 7:45 वाजेच्या सुमारास ते टुनकी शिवारात असताना त्यांना नांदगाव ते शिऊर बंगला रस्त्यावरून जाणाऱ्या एका वाहनातून जनावरे ओरडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी भरत निकम, आकाश मोरे, संकेत बोर्डे यांच्यासह गाडीचा पाठलाग केला व शिऊर बंगला येथे गाडी थांबवली. तेव्हा गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये 16 म्हशी क्रूरतेने कोंबून वाहतूक करत असल्याचे आढळून आले. यासोबतच एक म्हैस मयत देखील दिसून आली. त्यांनी याबाबत डायल 112वर पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. ही गाडी ताब्यात घेत शिऊर पोलीस ठाणे येथे आणण्यात आली. या प्रकरणात साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चालक रईस खा कलीम खा, वय 35 वर्षे, राहणार बडा मोहल्ला, जोपूर, जिल्हा शहाजापूर, राज्य मध्य प्रदेश याच्या विरोधात 16 म्हशींना चारा पाण्याची व्यवस्था न करता क्रूरतेने डांबून वाहतूक करून एक म्हैस मयत आढळून आल्या प्रकरणात रात्री 11:45 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.
जय शिवराय. या ठिकाणी बघा, अतिशय क्रूरतेने या ठिकाणी जे गोवंश जातीची जी म्हैस जात असते ती डांबून कतलीच्या उद्देशाने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे चाललेली आहे. मालेगाव इथून ही त्या साईडनी गाडी आलेली आहे. हे UP आणि इकडचे ते ड्रायव्हर आहे, हे खान नाव सांगितलेलं आहे एकांनी. आणि त्या म्हशी जर बघितल्या तर आम्ही व्हिडिओ काढलेला आहे, ऑलरेडी खाली पडलेलं आहे, त्याच्यावरती म्हशी आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी त्या एक मरेल सुद्धा असू शकते अशी परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आता पोलीस स्टेशनला फोन केला, अर्धा तास झाला पण अजून गाडी आली नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी 112वर फोन केला तरी देखील अजून मदत मिळाली नाही. म्हणजे या ठिकाणी दुसरं काही जर असतं, वाळूची गाडी असती तर 10 मिनिटात या ठिकाणी आले असते, परंतु या ठिकाणी या गोवंश जातीच्या म्हशी मरायला आलेल्या आहे, तरी अर्धा पाऊण तास झाला तरी अजून या ठिकाणी गाडी आलेली नाही. एवढे नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहे सर्वजण, तरी या ठिकाणी अजून गाडी या ठिकाणी येत नाही. म्हणजे तुम्ही या ठिकाणी तात्काळ सेवा या ठिकाणी दिली पाहिजे, हीच या ठिकाणी विनंती आहे. आणि रितसर कारवाई यांच्यावर या ठिकाणी झाली पाहिजे. ॲनिमल ॲक्ट अनुसार, प्राणी कायद्यानुसार हे जे कतलीच्या उद्देशाने आणि डांबून ठेवल्यामुळे या ठिकाणी ह्या गाडीमध्ये हिची कॅपॅसिटी काय आहे, हिच्यात लोड किती आहे, हे या ठिकाणी कायद्याच्या विरोधात आहे, म्हणून यांच्या रितसर गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. हीच आमची या ठिकाणी गोरक्षकांची या ठिकाणी त्यांना विनंती आहे. शासन आणि प्रशासनाला, पोलीस बांधवांना. आता या ठिकाणी आपण त्या गाडीतल्या म्हशी दाखवू.